नमस्कार, मी रुपाली, रुपाली पाककलेमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत.
नॉनव्हेज खिमाची रेसिपी तुम्ही याआधी बघितलीसुद्धा असेल आणि खाल्लीही असेल, पण तुम्ही कधी हिरव्या मटरचा खिमा बनवला आहे का? मटरपासून केलेला हा व्हेज खिमा खायला तर अगदी भारी लागतो. हिरवे मटर न खाणारेसुद्धा हा व्हेज खिमा अगदी आवडीने खातील आणि एकदा खाल्ला ना तर वारंवार करण्याची डिमांडसुद्धा करतील. चला मग जास्तीचा वेळ न दवडता आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये दहा ते बारा काजू घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला दीड चमचा सफेद तीळ घ्यायचे आहे. हे सुरुवातीला आपल्याला पाणी न घालताच मिक्सरमधून थोडं फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे याची छान बारीक पेस्ट तयार होईल. तर तुम्ही इथे बघू शकता बघा, पाणी न घालताच आपल्याला इथे फिरवून घेतलेलं आहे, त्यामुळे छान बारीक झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे, परत एकदा ह्याला फिरवून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता बघा, छान एकदम असं बारीक झालेलं आहे. आता एका भांड्यामध्ये आपण ह्याला काढून घेऊया आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मटरसुद्धा घालायचे आहेत. तर मटरसुद्धा इथे आपण घातलेले आहेत. तर मटार इथे मी कच्चे मटर वापरलेले आहेत, उकडून घेतलेले नाही आहेत. तर मटर आपल्याला कच्चेच वापरायचे आहेत. मटर इथे ताजेच आहेत, फक्त फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे याला मोड आलेली आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता बघा, जाडसर असं मी ते वाटून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये आपल्याला थोडंसं तेल घालायचं आहे. तेल छान गरम झाल्यावरती यामध्ये एक चमचा मोहरी घालायची आहे, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं छान फुलल्यानंतर तीन ते चार पाकळ्या ठेचलेला लसूण घालायचा आहे. लसूण छान लाल होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहोत. त्यानंतर इथे दोन मोठे साईजचे कांदे मी बारीक कट करून घेतलेले आहेत, ते आपल्याला याच्यामध्ये घालायचे आहेत. छान रंग बदलेपर्यंत आपण कांद्याला परतून घेणार आहोत. कांदा छान लालसर झाला ना तर भाजीला ना चव खूप छान येते, भाजी गोडसर लागत नाही, त्यामुळे कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता कांदासुद्धा आपला छान परतून झालेला आहे. यामध्ये इथे मी एक टोमॅटो बारीक कट केलेला घालते. दोन हिरव्या मिरच्या आपल्याला बारीक कट केलेल्या घालायच्या आहेत. पुन्हा छान मिक्स करून कांदा टोमॅटो आपला छान शिजवून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो पटकन शिजण्याकरिता यावरती आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे टोमॅटो पटकन नरम होतो, छान लवकर शिजला जातो. आता यामध्ये इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर इथे आपण काही मसाले घालणार आहोत. तर मसाल्यामध्ये इथे मी अर्धा छोटा चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा आपल्याला यामध्ये लाल तिखट मसाला घालायचा आहे आणि एक चमचा धना पावडर घातलेली आहे. नॉनव्हेजची चव येण्यासाठी आपण यामध्ये काळा मसाला एक चमचा घातलेला आहे. थोडीशी कोथिंबीर बारीक कट केलेली घालायची आहे आणि पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. काळा मसाला घातल्यामुळे भाजीची चव ना खूप छान येते, त्यामुळे काळा मसाला आवर्जून घाला.
सगळं मिक्स करून झाल्यानंतर आपण यामध्ये काजू आणि तिळाची पेस्ट तयार करून घेतली होती ती घातलेली आहे. दोन तीन मिनटं छान परतून घ्यायचं आहे. दोन तीन मिनटं छान परतल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी इथे आपल्याला कोमट करून घालायचं आहे, त्यामुळे भाजीला कलर खूप छान येतो. इथे मी काजू घातलेले आहेत. या खिमामध्ये काजू घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुम्हाला जर नाही घालायचे असतील ना तुम्ही नाही घातले तरी चालतील. आणि त्यानंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक केलेले हे मटर घालायचे आहेत. अर्धी वाटी इथे मी मेथीची पानं घातलेली आहेत. मेथीची पानं आपल्याला स्वच्छ धुवून बारीक चिरून घ्यायची आहे, ते आपल्याला यामध्ये घालायचे आहे. दोन तीन मिनटं छान परतल्यानंतर आपल्याला पुन्हा ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि भाजी आपली ही शिजवून घ्यायची आहे. भाजीवरती आपण झाकण ठेवूया, म्हणजे भाजी पटकन शिजल्या जाईल. तर तुम्ही इथे बघू शकताय बघा, मस्तपैकी आपली भाजी ही शिजल्या गेलेली आहे. वरून आपल्या झाकणावरती पाणीसुद्धा ठेवायचं आहे, म्हणजे भाजी खाली लागणार नाही, करपणार नाही. त्यामुळे झाकणावरती सुद्धा मी इथे पाणी ठेवलेलं आहे. हा व्हेज खिमा थोडासा घट्टसर ठेवायचा आहे, त्यामुळे भाजी भाकरीबरोबर खाण्यासाठी खूप जास्त टेस्टी लागतो. आणि आणखीन जास्त टेस्टी लागण्यासाठी तडका पॅनमध्ये एक चमचा बटर घेतलेला आहे. बटर छान वितळून घेतल्यानंतर थोडंसं यावरती आपल्याला तिखट मसाला घालायचा आहे आणि फोडणी याच्यावरती द्यायची आहे. मस्त एकदम चमचमीत अशी ही मटर खिमाची रेसिपी तयार झालेली आहे आणि खाण्यासाठी सुद्धा खूप जास्त भारी लागते. दोन मिनटं याला आपण शिजवून घ्यायचं आहे पुन्हा. आणि तुम्ही पाहू शकताय बघा, मस्त खिमा आपला इथे तयार झालेला आहे. दिसायलासुद्धा काय भारी झालं आहे बघा, चवीला तितकाच जास्त टेस्टीसुद्धा लागतो. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने हा खिमा नक्की ट्राय करून बघा. खिमा तर आपल्या इथे तयार झालेला आहे. वरून आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे, त्यामुळे चव आणखीनच जास्त छान येते. व्हेज खिमा खाण्यासाठी आपला इथे तयार झालेला आहे. तुम्ही याला भाकरीबरोबर, भाताबरोबर, चपातीबरोबर, कशाबरोबर सुद्धा खाऊ शकता. खाण्यासाठी खूप जास्त टेस्टी लागतो. अशा पद्धतीने हा व्हेज खिमा एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडेल. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूचे बेल आयकॉन पण जरूर प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा.